हाय मित्रांनो, बघा आता मी जनावर पाणी पाजवाय चालले. आता बैलाला तर मला बकेटानेच पाणी पाजवावं लागणार. ही म्हैस तर एवढी वडती म्हणतान काय सांगाव तुम्हाला. एक तर माझा मोबाईल पकडायला कुणी नाही. मशीन एवढं मोठं बांधून घेतलंय बघा असं. खाली बघ, खाली बघ जरा. तर मसाड मला पळवणी म्हणजे बरं आहे बाबा. स्वयंपाक करायचा राहिलाय बाकी. मला तर लय भूक लागली. माझे मी एकटी आहे त्यामुळे मला काहीच करू वाटाणा झालंय, करमाना झालंय. घरी कुणीच नाही बघा, कसं उदास उदास वाटायला लागले. चल, तुला अजून बी व्यसन घातली नाही दिसा नाही भाऊन. चल हा ल्या की हट. चल बाई, मला बी स्वयंपाक करायचा आहे, तुला बुसकट टाकायचंय, कपडे धुवायचे तर चल लवकर लवकर. बापरे, पदर अडकला. तर मित्रांनो आता एवढंच म्हैस मी बघा तेव का तेव का कशी वाढायला लागली हो का. आता हिला एकटीला कसं पाणी पाहिजे, बाकीच्या जनावराला बकेटानं पाणी पाजवायचं. चल अगं हाल्या की शेळीचं गवत खाऊ नको, चल. तर बघा अशी मसळ ओढती या. पहिलं ताकद होती तवा तर लय, पण आता तिची डिलिव्हरी झाल्यापासून लय ती अशी ही झाली या. तिला लय म्हणजे दुखणं झालं होतं, काय सांगावं. बिचारी वाचली मरणातूनच, ती लय मोठी गोष्ट आहे. कुठं जाऊ नको बघ, पाणी पी, नाही तर मी हानीन चांगलं धरून. त्या बी जनावरायली मला पाणी पाजवायचंय. शिळीला पाणी नेलंय मी. कुठं गेलीस ना काय खरं नाही मग पुन्हा. सरक बाजूला, घेऊ दे पाणी मला. ती शिळी तिकडं बकेट जड आहे. जाऊ द्या, अंगावर पाणी टाकलं असतं पण थंडी आहे कशाला उग. लय खराब झाली, मळून घाण झाली. पण आता माझ्याकडे बी टाइम नाही, मला लय काम आहे. आधी पोटाला स्वयंपाक करायचा आहे, दोन घास खायचे आणि पुन्हा मग बाकीचं राहिलेलं काम करायचंय. शिळी तर आमची कशाला भिली काय माहिती, साप बीप दिसला का काय हिला. वासराला सध्या बारक्यात आण लागली, आधी शिळीला पाजवीत. या चल, हा पी पाणी. अगे तुला काही कळतंय का नाही पाणी प्यायचं? पी लवकर जा. हा पाणी पी, पुन्हा द्या. सांडलं सांडलं सांडलं. बघा हे असं करते जनावर. हा पी गपची पाणी. आता बैल मारतय, बैलाला कसं पाणी पाजव. तिकडं वासरू पाणी बघायला. आता कस तरी बैलाला पाणी पाजवावं लागन. शिळी तर पेली बघा पाणी.
पी पाणी, ती जाईना अजून धानात. तुला ताण लागली तर आता मला एवढे जनावर पाणी पाजून दुसरे बी काम करायचंय. पटपट घेते आवरून. बघा आता मी स्वयंपाक कराय पीठ वगैरे घेतलंय आणि इकडं थोडी मेथीची भाजी बनवायला.
बोलाय बी नाही त्याला की ग.
बाई आली आमची इकडं बघा, बसली माझ्यापाशी येऊन.
ते ही त्याला कळत बी नाही की वरच्या दवाखान्यात दगडवाडला जमलीच का?
आई येली ना तिकडून.
नाही कळत बाई त्याला, एकीकडे जातो या.
अगं खरंय तुझं, आई येईली म्हणलं तर.
दगडवाडीला जमा नाही तर कुठं मग बसायची?
इकडून जाऊस तर तिकडून ती येते. किती लय जवळ आहे तिथून दगडवाडी. तू गेली नाहीस का कधी?
नाही माय कवा गेलेली आहे तू जन्माच्या आधी.
झालं का तुझं जेवण वगैरे?
हा, अशा ताना होता तवा गेली तू जन्मन तिची.
जनावर पाणी दाखविले, आंघोळ ही केली आणि आता म्हणलं करावं किती. अशोक आला तर खाईन आणि मी बी खाईन म्हणलं थोडं.
रात्री भाकरी खाल्ल्या का तो आणि भाकरी होत्या का?
हम्म. होत्या शिळ्या भाकरी पण नाही खाल्ल्या आम्ही, खाऊच वाटलं नाही. चहा करून प्याला आणि झोपला तसंच.
अशा तुला बोलला का?
हम्म, बोलला होता.
ती काय बाई परवा दिवशी त्या पुरीच्या अंगावर पडला काय काय म्हणला.
बघा चपाती झालेली आहे मस्त अशी, बघू शकताय खूप छान मऊ लुसलुशीत चपाती झालेली आहे. माय गॉड, खाली पडायली, हाताला पोळायले, डुरटी लांब आहे, पोळी डब्बा लांब आहे तिकडं. तर करायला चपात्या अजून एक करते. बघा मी कशी चपात्या करायले चुलीवर. हो का इकडं चूल काहीच दिसत नाही बाबा, लय अवघड आहे. कसं दाखवू मी तुम्हाला, व्हिडिओ बनवायचंच लय अवघड झालंय माझं तर. पण तरी पण थोडं प्रयत्न करू आपण. मला खरंच स्वयंपाक येत नाही लय दिवसानं. स्वयं म्हणजे येत होता स्वयंपाक, पण लय दिवसानंतर स्वयंपाक करायला लागली. ती बी आई नसती, आई असती तर मी कदाचित केला नसता. मला हमेशा मी धुणं आणि भांडे, धुणं भांडे पहिल्यापासून बी स्वयंपाकाकडे कधी गेलेच नाही मी. पण काय म्हणते, वयानुसार आपोआपच माणसाला ज्ञान येतंय, त्याच्यामुळं करू शकते म्हणायचं मी. भरपूर काही वस्तू शिकायच्यात मला. तुम्हाला चपाती होस तर व्हिडिओ चालूच ठेवते. चपाती झाली की मग तुम्हाला दाखवून बंद करते, तोपर्यंत नाही बंद करणार. एकतर मला मोबाईल धराय कोणी नाही, पहिला प्रश्न तर.
आता ही का दाखवायचे तुम्हाला खरं सांगाय म्हणलं तर, कारण मी लय दिवसानं खरंच इमानदारीनं तुम्ही कधी बघितले मला स्वयंपाक करताना, त्यामुळे मी आज खूप दिवसानंतर स्वयंपाक बनवायला लागले. रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. चुलीवरची सवय असल्यामुळं लय पोळायले हाताला. आयो कॅमेऱ्यावर बोट. बघा कशी चपाती केली मी, म्हणजे तशी आकार झालाय त्याचा, कारण त्रिकोणी उंडा केलेला मी, पण हळूहळू सवय होत जाईल. मित्रांनो, कशी काय चपाती झाली, फुगून टर झाली बघा, आणि कलर पण खूप छान आलेला आहे, बघू शकताय. खूप दिवसानंतर चपाती केली आहे मी. आता कोणी कोणी मला नावं ठेवणार आहे, म्हणणार नाही चांगली चपाती बनवली म्हणून, पण ठेवू द्या नावं, कारण मी खूप दिवसानंतर स्वयंपाक बनवायले. मला चपाती येते का नाही ही मुश्किल पडलं होतं मला, पण आली करायला. भाकरी येतात मला, पण चपात्याचाच थोडा प्रॉब्लेम होता. आता मुलांना करून खाऊ घालण्यासाठी मला चपाती शिकावं लागते ना, त्यामुळं चपाती करते, ती बी चुलीवरच्या मस्त. आता इथं कच्ची राहिली कड. छान अशी चपाती आपली रेडी झालेली आहे. बघा कसा कलर आलाय, नंबर एक. तेल सध्या मी मोजकच लावलेला आहे. नाद करते काय, सगळंच करावं लागते. तर बघा अशा चपाती ठेवल्यात मी, एवढं पीठ राहिले आता करून घेते. बघा असं चुलीवर इकडं करायले. स्वयंपाक जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता बादली भरली कपडे धुण्यासाठी आणि जनावर तिकडं वाट बघायलेत, खाया प्या टाकायची त्यांना बी. तर माझ्या चपात्या आवडल्या का नाही कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलवायचं बोलायचं आहे, तर चॅनेलला आधी सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.